जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Swarajya career academy Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, पोलीस भरती करणारे जे मुलं मुली त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ आहे. बघा, पाच जानेवारी दोन हजार सव सव्वीसपासून महाराष्ट्र पोलीसचे जे स चाचणी होणार आहे, मैदानी चाचणी, त्याचे जे हॉल तिकीट आहे ते सुटणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आणि हॉल तिकीट त्या त्याच जिल्ह्यांचे सुटणार आहे. जसं की छत्रपती संभाजीनगर झालं, मीरा भाईंदर चालक झालं, त्यानंतर चंद्रपूर झालं, जळगाव झालं, बुलढाणा झालं, जे छोटे छोटे जिल्हे आणि ज्यांच्या जागा तीनशेच्या आतमध्ये ज्या ज्या जिल्ह्यांच्या जागा त्यांचे हॉल तिकीट हे पाच जानेवारीपासून सुटतील. वीस तारखेपासून तुमचे ग्राउंड चालू होतील. आणि दुसरा प्रश्न, मुंबईसाठी भरपूर मुलांच्या कमेंट येत होते, सर मुंबईचे कधी चालू होणार आहे? तर जे मुंबईचे ग्राउंड आहे ते जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेचे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत तिथले ग्राउंड चालू होणार नाही. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. हा व्हिडिओ एकतीस डिसेंबरला सोडतोय मी, तर तुमच्याकडे वीसच दिवस बाकी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा, ग्राउंड आउट ऑफ मार चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत मारण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला स्पर्धेमध्ये टिकता येईल. कारण यावेळीची स्पर्धा खूप टफ असणार आहे, त्याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि पाच जानेवारीपासून पुन्हा एकदा सांगतोय, पाच जानेवारीपासून तुमचे हॉल तिकीट सुटायला चालू होईल. वीस जानेवारीपासून तुमचे मैदानी चाचणी चालू होऊन जाईल. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.